तर हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. कशा सगळेजण झाले का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? तर बघा, माझी काय तब्येत ठीक नाही आहे, मी काय ठीक नाही आहे, फक्त तुम्हाला अशी व्यवस्थित दिसते ठीक आहे म्हणून. तर ठीक तर राहावंच लागते, असं व्यवस्थित तर राहावंच लागते, कारण की मुलाला शाळेत सोडायला आणायला जावं लागते, त्यामुळे व्यवस्थित राहायला लागते. हे बघा, इकडे प्रणवी बसली आहे आणि मी पण इथे बसली आहे. बघा, चटई अंथरून आता जरा झोपायची तयारी करणार आहे, झोपणार आहे. औषधं गोळ्या वगैरे घेऊन, ते पण गोळ्या पण संपल्यात माझ्या, फक्त कॅल्शियमच्या गोळ्या चालू आहेत. व्हिडिओ बनवायला होत नाही, व्हिडिओ बनवत असताना पण हे सगळी ही साईड पूर्ण दुखते आणि लाईव्ह चालू असताना पण खूप त्रास होतो असं कमेंट वाचायला. आपल्या मेंदूपासून सगळं, आपल्या मेंदूचंच चलन असतं ना सगळं, मेंदूच आपला मेंदूच सगळ्या शरीराचं काम करत असतो, रक्तवाहिन्या सगळ्या हे करत असतात. कोणतरी रडल्यासारखा आवाज आला. तर डोकं जर आपलं हे झालं तर हे सगळ्या नसाच आहेत ना, ह्या सगळ्या डोक्याच्या सगळ्या नसाच आहेत. तर असं बघून बघून पण ते कमेंट वाचले किंवा व्हिडिओ बनवत असले तरी पण त्रास होतो आहे. पण काही लोकांना खोटं वाटतं आहे. माझ्या चॅनलवरती स्कॅनर टाकला आहे, मदत करा म्हणून बोलते, तरी पण काही लोकं मदत करत नाहीत. तुम्ही एक भाऊ बहिणीला मदत करू शकत नाही किंवा बहीण भावाला मदत करू शकत नाही, फक्त मजा बघता. आणि चॅनलवरती येऊन, सी सीवरती येऊन किंवा चॅनल व्हिडिओवरती येऊन पण चॅनलवर जाऊन व्हिडिओ बन व्हिडिओ टाकलेले असले तरी व्हिडिओवरती येऊन वाईट वाईट कमेंट करणं एवढंच तुम्हाला जमतं, दुसरं काहीच कर करू शकणार नाही तुम्ही लाईफमध्ये. एका लेडीची टिंगल उडवणं हेच काम आहे फक्त तुमचं. बाबा एखादा गाय गोर गरिबांना मदत करावी हे नाही तुम्ही. मला बाई बरेच जण काही जण म्हणतात की तुम्ही यूट्यूबवरती एवढे कमवता का? मी काहीच कमवत नाही बरं का, मी झिरो कमवते, मी काहीच कमवत नाही. जो माझा चॅनल कमवता होता तर एका लेडीजने पूर्ण त्या चॅनलचा वाटोळा लावला आहे. ती पण आमच्या जवळचीच लेडीज होती, ती आत्ता इथनं रूम सोडून गेली आहे. तिने माझा कमवता चॅनल, तिच्याबरोबर कोण होता तो मला माहिती नाही, पण तिने त्याने दोघांनी मिळून पैसे खाल्ले माझे बरं का. नाहीतर आज मी, मला गरज पण नव्हती, आज माझ्या चॅनलवरती आले असते, दर महिन्याला मला इन्कम आला असता माझा यूट्यूबवरून. पण जाऊ दे, तिचं कधीच भलं होणार नाही. ती स्वतः फेस लाईव्ह कधीच घेत नाही, स्वतःचा थोबडा कधीच दाखवत नाही बरं का. तिचा पण चॅनल आहे, पण ती स्वतःचा थोबडा कधीच दाखवत नाही, फेस लाईव्ह घेत नाही, म्हणून तिचं चॅनल तिचं पुढं जात नाही आहे. कारण की फेस लाईव्ह फेस व्हिडिओ लागतात, हे अक्षर जग दुनियाचे व्हिडिओ टाकून उपयोग नसतो. गप ना, इकडचे बाहेरचे त्याचे ह्याचे त्याचे व्हिडिओ टाकणं, आपली एक ओळख लागते, आपण अस्तित्वात आहे नाही ही आपली एक ओळख अस ओळख असते, ओळख लागते चॅनलवरती. त्यासाठी फेस लाईव्हची आणि फेस व्हिडिओची गरज असते जास्त, त्याशिवाय आपलं चॅनल जा ग्लो होत नाही आणि व्हायरल पण होत नाही.
तर माझ्यावरती खूप जळत होती ती की तुमचा चॅनल लय पुढे गेला, तुमचा चॅनल मोनो झाला, माझा नाही झाला. तर तुझ्यासारखी बिलकावत नाही मी इकडं तिकडं, समजलं ना? मी ती माझं फक्त मी फेस लाईव्ह घेते, मी माझे फेस व्हिडिओ करते, त्यामुळे माझा चॅनल पुढे आहे. ते तुला बघवलं नाही माझ्या चॅनल पुढे गेलेलं, म्हणून कुणाला तरी तू हाताजवळ धरून माझ्या चॅनलचा वाटोळा लावला. हां, आणि तो बिचारा चॅनल प कमवणारा, पैसे कमवणारा चॅनलला तू जाग्यावर बसवून ठेवलेस. तशी तू जाग्यावर बसशील आज नाही उद्या. तुझ्या लेकराबाळांचं पण कधी चांगलं होणार नाही, एवढं लक्षात ठेव, समजलं ना? आणि शहाणी असशील ना तर माझा चॅनल जसा होता तसा कुणाला सांगितलेस, कुणाचा नंबर टाकलायस शेवटला पंच्याहत्तर नंबर, जसा आहे तसं करून दे. <clears throat> एवढा विश्वास ठेवला पण एवढा विश्वासघातकी निघशील एवढी वाटली नव्हती मला, माहिती आहे का? जवळची लेडीज आणि मैत्री काय क काही उपयोग नाही बघा, काही या दुनियात उपयोग नाही. मित्र मैत्रीण कोण नसत, कोण नसत कुणाच्या, सगळी धोकेबाज असतात. आपण म्हणतो एखादी मैत्रीण पाहिजे, एखादा मित्र हे पाहिजे, कोणी उपयोगाचं नाही. मी तर मित्र कधी केलेच नाही, पण मैत्रिणी केल्या त्या पण अशा अशी भेटली. पहिल्यांदाच कोण कुठली तरी मैत्रिणी फसवला आणि हिनं फसवला, माझे पैसे खाल्ला आणि पहिला नाका तोंडात नाही येतील असलीच्या माझे पैसे खाल्ला नाही ते. मला दुसऱ्या कोणाकडं असं म्हणजे आजार, माझा आजार आहे तर माझ्या आजारासाठी दुसऱ्या कोणाकडं हात पसरायला झालेच नसतं. <clears throat> कारण की दर महिना माझं चॅनलवर पेमेंट आलं असतं माझा पहिल्या चॅनलचा, ह्या चॅनलचा नाही, माझा पहिला चॅनल मोनोटाईज झालेला आहे. तर दुसऱ्याचं वाटोळं करून कधीच स्वतःचं चांगलं होत नाही, एवढं लक्षात ठेवा. मी कुणाचं वाईट नाही केलं.